बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या या कडवट शिवसैनिकाचा आणि शिवसेनेच्या प्रवक्त्याचा मानाचा जय महाराष्ट्र. बदलापूरची घटना अजूनही ताजी आहे. या बदलापूरच्या घटनेला अजून एक दीड आठवडा देखील उलटला नाहीये. अनेक विधानं आली, शिंदे टोळीची अनेक विधानं आली. अगदी त्या वामन म्हात्रेची विधानं तुम्ही पाहिली असाल, त्यांच्या नगराध्यक्षाची. पत्रकारालाच विचारलं, तुझ्यावर रेप झालाय का? काल परवामध्ये यांच्या एका आमदाराने असं देखील विचारलं, कुठल्या कुठल्या शाळेमध्ये स्वतः शिंदे जाऊन बसणार आहेत संरक्षण करण्यासाठी. केसरकरांचं विधान तुम्ही पाहिलात छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याच्या बाबतीत. हे चांगलंच घडलं असेल, शुभ संकेत असेल, महाराजांचा पुतळा पडलाय, याच्यातून काही चांगलं घडणार असेल. नारायण राणे आणि सुसंस्कृतपणा याचा कुठेही दुरान्वये संबंध नाही. फक्त एकटे नारायण राणे नाहीत, अख्खं कुटुंब. म्हणून मी राणे कंपनी म्हणत असतो. आता विचार करा, मी बदलापूरच्या घटनेचा आज का उल्लेख करतोय? बदलापूरची घटना ताजी असताना काल राजकोट किल्ल्याच्या बाहेर जे काही घडलंय त्यातला एक प्रसंग मी तुम्हा सर्वांच्या समोर घेऊन येतो. कदाचित तुमच्या नजरेतून हा प्रसंग दुर्लक्षित झाला असावा, तुमच्या नजरेसमोर उघडून गेला असावा, पण हा प्रसंग तुम्हा सर्वांच्या नजरेसमोर मी पुन्हा घेऊन येतोय. यासाठी घेऊन येतोय कारण हे राणे कंपनी आणि ह्यांचे पाळीव गुंड कुठल्या थराचे आहेत याचा तुम्हाला एक प्रत्यय आलाच पाहिजे. ह्या पाळीव गुंडांनी काल जे काही केलंय तिथे ते मीडिया समोरून देखील उघडून गेलं असेल, पण जरा एकदा पहा महिला किती सुरक्षित आहेत ते. काल ज्या वेळेस शिवसेनेची एक महिला कार्यकर्ती, मी तो व्हिडिओ तुम्हाला नक्कीच दाखवेल, शिवसेनेची एक महिला कार्यकर्ती हातामध्ये भगवा झेंडा घेऊन ज्यावेळेस तिथे आंदोलनस्थळी होती, तिच्या मागे हे नारायण राणेंचे पाळीव गुंड, ज्यांना मी भगव्याच्या मागे पळणारे गनीम समजतो. त्या काळात मुघल होते, या काळात हे आहेत. फरक फक्त एवढा आहे, त्या काळात ते मुघल होते, या काळात आपल्यातलेच मुघल तयार झालेले आहेत. मुघल हे नारायण राणेचे पाळीव गुंड तिच्या मागे तिच्या हातातला भगवा ओढण्यासाठी कशा प्रकारे धावत होते. काय करायचं त्या बदलापूरच्या घटनेचं, काय करायचं त्या उरणच्या घटनेचं, काय करायचं शिळफाट्याच्या घटनेचं? कुठेही महिला सुरक्षित नाहीत. अगदी भर मीडिया समोर काल राजकोट किल्ल्यामध्ये देखील ती शिवसेनेची महिला कार्यकर्ती सुरक्षित नव्हती. याचं सगळ्यात चांगलं उदाहरण मी तुम्हा सर्वांसमोर ठेवतोय. ती एकटी आहे हे पाहिल्यानंतर तिच्या मागे ज्या प्रकारे हे सारे पळत सुटले, तिला घेरण्याचा प्रयत्न झाला. जवळपास पंचवीस तीस जणांचा तो मॉब असेल, तो गर्दी गर्दी असेल, तिच्यावर तिच्यावर तो झेंडा घेण्यासाठी जो तुटून पडत होते. तुम्ही पहा या व्हिडिओमध्ये पहा, मी जो तुम्हाला दाखवणार आहे पुढे. तिने शेवटपर्यंत हातातला भगवा सोडला नाही. त्या माझ्या भगिनीला, त्या शिवसेनेच्या त्या भगिनीला एक मानाचा जय महाराष्ट्र नक्कीच बनतो, जिने हातातला भगवा सोडला नाही, शेवटपर्यंत सोडला नाही.
मला ह्या सगळ्या घटनांमधनं आपण कुठल्या समाजाचं कुठल्या समाजाच्या दिशेने चाललो आहोत हाच एक वारंवार मनामध्ये विचार येतो. छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याच्या किंवा किल्ल्यावरच म्हणा ना, पुतळ्याच्या आसपास म्हणण्यापेक्षा भले तिथे पुतळा असेल पुतळा नसेल, पण छत्रपती शिवरायांच्या किल्ल्यावर छत्रपती शिवरायांचा वास असतो त्या किल्ल्यांवर. त्या किल्ल्यांमध्ये एका भगिनीच्या मागे अशा प्रकारे कार्यकर्ते पळत सुटणं, आणि कुणाचे पाळीव गुंड होते हे, कुणी पाळलेले गुंड होते हे, यांना गनिम म्हणतो आम्ही, यौवन म्हणतो आम्ही यांना. ज्या काळात मुघलांशी छत्रपतींचे दोन हात व्हायचे ते मुघल आणि ह्यांच्यामध्ये मला विशेष फरक दिसत नाही. त्याच क्षणी प्रसंगावधान राखून पोलीस शिपाई असतील, पोलीस कॉन्स्टेबल असतील, मला माहित नाही, त्यांचं नाव मला माहित नाही, ए एस I असू शकतात, मला माहित नाही, पण जे कोणी जे कोणी ते पोलीस अधिकारी तिथे पटकन पोहोचले त्यांनी प्रसंगावधान राखलं आणि तिच्या भोवती कडं केलं. तुम्ही ज्यावेळेस मी तुम्हाला व्हिडिओ दाखवेल त्यात तुम्हाला कळेल त्या ज्या प्रकारे तिच्या भोवती कडं केलं आणि तिचं संरक्षण केलं. हे आहेत छत्रपती शिवरायांचे विचार. आणि जे कोणी तिच्या मागे पळत सुटले होते त्यांच्यामध्ये आहेत ते यवनांचे विचार, त्या मुघलांचे विचार, त्यांच्या डोक्यामध्ये ते मुघलांचे विचार आहेत. ही आहे छत्रपती शिवरायांची शिकवण. भले पोलीस पोलिसांचं ते काम असू शकतं, त्यांच्या कामाचा तो एक भाग असू शकतो, पण तिथे हा विचार नाही करत बसले की आता मी कुणाकडनं करू, कारण मी एकटा, हे मागे पडलेले तीस पस्तीस जण. तिथे महिला कॉन्स्टेबल यायच्या अगोदर त्यांनी तिच्या भोवती कडं केलं आणि तिचं संरक्षण करण्याचा प्रयत्न केला. आणि त्या माझ्या भगिनीने, त्या शिवसेनेच्या भगिनीने झेंड्यासकट दांड्याचा वापर कसा करायचा ना हे देखील तिथे दाखवून दिलं. त्या झेंड्याच्या दांड्याचा देखील वापर करायचा असतो. झेंडा आणि दांडा हे दोनही तितकेच महत्वाचे असतात. त्या दांड्याचा वापर तिने करून दाखवला. तुम्ही पहा त्या व्हिडिओमध्ये, तुम्ही एकदा हा व्हिडिओ पहा, त्यात तुम्हाला सर्व काही कळेल.
त्यांचा अख्खा मोर्चा आला. ए पॉकी, हे बघू शकता तुम्ही. ए, ए. अरे लेडीज आहे हे बघा.
तमाम राणे समर्थक आलेले आहे, सगळ्यांचा धिक्कार. माझ्या झेंड्याचा हे केलाय, मला अक्षरशः मारलं या लोकांनी, लोळवलंय मला, ओढून फेकत होते बाहेर, राज राजकोटातून फेकत होते. हा माझ्या राजांच्या किल्ल्यातून, माझ्या राजांच्या किल्ल्यातून. ही राण्यांची प्रॉपर्टी नाहीये, ही माझ्या राजाची प्रॉपर्टी आहे आणि मला कोण इथून बाहेर काढू शकत नाही. या झेंड्यामुळे नाही चालायची.
नाही चालणार, आम्ही नाही चालणार.
राजांच्या राजांचं राज्य आहे हा.
आता ते आले, आता या तीन दिवस कुठे झोपलेले ते?
आणि आम्ही आमच्या राजांचे विचार सोडून जाऊ नाही.
तीन दिवस झोपलेले कुठे? आम्ही निवेदन दिलेलं होता इकडे, आम्ही मोर्चा काढता हे करणार. मग आता कशाला ते जागे झाले? आता जागे झाले कशाला? आणि महिलांना घालून हे करतात.
त्या झेंड्याचा दांड्याचा प्रसाद द्यायला देखील तिने मागे पुढे पाहिलं नाही. नंतर महिला कॉन्स्टेबल आल्या, त्यानंतर तो पोलीस कर्मचारी तिथून बाजूला झाला. प्रसंगावधान राखलं त्याने. तिला एकट्यामध्ये पकडल्यानंतर, ह्या सर्वांनी एकट्यामध्ये पकडल्यानंतर ही अशा प्रकारची एका महिलेला वागणूक. महिला कुठल्याही पक्षाची कार्यकर्ती का असेना, ती राष्ट्रवादी काँग्रेसची असेल, भाजपाची असेल, शिंदे गटाची असेल, अजित पवार गटाची असेल, कुठल्याही मनसेची असेल, कुठल्याही गटाची का असेना, ती महिला आहे. तिच्या बाबतीत ही अशी वागणूक. नारायण राणे असतील, निलेश राणे असतील, नितेश राणे असतील, यांनी सार्वजनिक आयुष्य पाहिलेलं आहे, सामाजिक आयुष्य पाहिलेलं आहे, आमदार राहिलेले आहेत, खासदार राहिलेले आहेत. एका महिला कार्यकर्तीच्या मागे जर आपले पदाधिकारी, आपले हे पाळीव जर अशा प्रकारे पळत असतील तर ह्याची जबाबदारी कुणाची? हा साधा माझा प्रश्न आहे. ह्या सर्वांची जबाबदारी तुमची होती की नव्हती? आणि ह्या असल्या गुंडांकडनं आपण चांगल्या समाजाची अपेक्षा करणार आहोत? या असल्या नेत्यांकडनं आपण बदलापुरातल्या घटना पुन्हा पुन्हा घटणार नाहीत, घडणार नाहीत अशा प्रकारची अपेक्षा करणार आहोत, तर आपल्यासारखे खुळे आपणच. या अशा घटना वारंवार घडल्या जाणार, कारण तुमच्या मनामध्ये ती दानत लागते, ते विचार लागतात, ती नियत लागते.
आज तुमचे कार्यकर्तेच तुमची अशा प्रकारची जर गोष्ट करत करू शकत असतील तर तुमच्याकडनं आम्ही आडात असलो तर पोहऱ्यामध्ये येणार, <clears throat> जर आडातच नाही तर पोहऱ्यात कुठून येणार? हा व्हिडिओ पाहिल्यानंतर खरंच मन सुन्न होतं की खरंच बदलापुरातनं, उरणमधनं, शिळफाट्यामधनं, महाराष्ट्रात घडलेल्या सगळ्याच गेल्या गेल्या एक दीड वर्षामध्ये सगळ्या सगळ्याच घटनांमधनं मन सुन्न होत आहे. एकानंतर एक, एकानंतर एक, एकानंतर एक घटना घडत चाललेली आहे. असो, पण त्या शिवसेनेच्या रणरागिणीचे, त्या वाघिणीचे, अशा अनेक वाघिणी काल तिथे रणांगणामध्ये लढत होत्या. अनेक रणरागिणी, मी त्यांचा व्हिडिओ देखील तुम्हाला दाखवलेला आहे. त्यातलं हे एक बोलकं उदाहरण मी तुम्हा सर्वांच्या समोर घेऊन आलेलो आहे. असो, तुर्तास तुम्हा सर्वांची रजा घेतो. त्या रणरागिणीचे पुन्हा एकदा आभार मानतो, त्याचे विशेष कौतुक करतो आणि तुम्हा सर्वांची रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र. बाळासाहेबांच्या शिवसैनिक, काळजी घ्या. जय महाराष्ट्र.